वारणा व्हॅली स्कूल आदर्श पिढी घडवेल, आमदार डॉक्टर अशोकराव माने. विद्या कॉलनी येथील दि पिपल्स डेव्हलपमेंट एज्युकेशन सोसायटी संचलित वारणा व्हॅली स्कूलचा वार्षिक विद्यार्थी गुणगौरव आणि स्नेहसंमेलन समारंभ उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन दलित मित्र आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या शुभ हस्ते झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वडगाव शहरातील प्रतिष्ठित डॉक्टर सतीशकुमार मडके होते. यावेळी प्रमुख पाहुणे दलित मित्र आमदार डॉक्टर अशोकराव माने म्हणाले, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी दि पिपल्स डेव्हलपमेंट एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून वारणा व्हॅली स्कूल भविष्यात स्पर्धेच्या युगात टिकणारा आत्मविश्वासू विद्यार्थी घडवून आदर्श पिढी घडवेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अध्यक्षस्थानावरून बोलताना डॉक्टर सतीशकुमार मडके म्हणाले, विद्यार्थी मातीचा गोळा आहे. त्याला जसा आकार देऊ तसा तो आकार घेत असतो. म्हणून यासाठी वारणा व्हॅली स्कूल प्रयत्नशील आहेच, मात्र शिक्षकांबरोबरच पालकांनीही आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करणे आवश्यक आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष धनाजी कराडे, प्राचार्य तथा माजी उपनगराध्यक्षा स्वाती कराडे, संस्थेच्या उपाध्यक्षा मालन कराडे, सचिव सुषमा रुकडीकर, भाजपचे तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, भाजपचे तालुका उपाध्यक्ष धनंजय गोंदकर, सामाजिक कार्यकर्ते राजकुमार मिठारी, रघुनाथ पिसे, विकास कांबळे, सुहास राजमाने, प्रमोद धनवडे, भाजपा पश्चिम महाराष्ट्र महिला समन्वयक सुप्रिया पाटील आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष धनाजी कराडे यांनी केले, तर आभार प्राचार्या स्वाती कराडे यांनी मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारती वाळकोळी, आफिया मोमीन यांनी स्कूलमधील विद्यार्थी विद्यार्थिनींनी उत्कृष्ट सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमास विद्यार्थी, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.